गावातील तरुणाई दारूच्या आहारी जात असताना पोलीस बघ्याची भूमिका का घेत होते? मुलाच्या भविष्याशी सौदा झाला होता का? दारूवाल्यांच्या पैशांनी पोलिसांचे डोळे झाकले गेले होते का? भंडारा जिल्ह्यातील Sakoli पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेले मिरेगाव अनेक वर्षांपासून अवैध दारूच्या विळख्यात अडकले होते. गावात सकाळपासून रात्रीपर्यंत दारूचे अड्डे गजबजले असते. शेजारच्या गावातील लोक देखील येथे दारू प्यायला धावत येत असत. ही बेकायदेशीर दारू विक्री थांबवण्यासाठी नागरिकांनी वारंवार पोलिसांना माहिती दिली, तक्रारी केल्या, पण पोलीस मात्र हप्त्याच्या हव्यासापायी गप्प बसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. परिणामी दारूचा धंदा दिवसेंदिवस फोफावत गेला. दारूवाल्यांचे पाय मजबूत झाले आणि गावातील तरुणाई नशेच्या दलदलीत खोलवर बुडू लागली. या दारूच्या आहारी गेलेल्या तरुणांमुळे गावात रोजच वादविवाद, मारामाऱ्या सुरू झाल्या. काहींचा जीव गेला, काही कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि अनेक घर पोरकी सुद्धा झाली. परिस्थिती हाताबाहेर जात असताना गावातील मातृशक्ती सरसावली. गावाच्या सरपंच, तंटामुक्त समिती आणि धाडसी महिलांनी ग्रामसभेत एक मुखानं ठराव घेतला, गावात दारूबंदी हवीच. यानंतर हा ठराव थेट पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या हातात देण्यात आला. महिलांनी ठणकावून सांगितलंय, आमच्या मुलांचे भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या दारूला आम्ही गावातून हाकलून लावल्याशिवाय थांबणार नाही. पोलीस कारवाई करत नसतील तर आम्हीच लढू. महिलांच्या या ठाम भूमिकेमुळे अखेर गावातील सात ते आठ अवैध देशी दारूंची दुकाने बंद करण्यात आली. हा निर्णय लागल्या लागल्या संपूर्ण गावात जल्लोषाचा माहोल पसरला. नागरिकांच्या चेहऱ्यावर दिलासा दिसत होता, तर महिलांच्या डोळ्यात विजयाचे अश्रू चमकत होते. मिरेगावच्या महिलांनी दाखवून दिलंय की पोलिसांची साथ नसली तरी जनशक्ती आणि मातृशक्ती उठली तर दारूबंदी शक्य आहे. Garja Maharashtra twenty four news करता SudhirShivankar, भंडारा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
माझे नाव यशस्वी युवराज नंदेश्वर, ग्रामपंचायत मिरेगाव सरपंच.
तुमच्या गावात अ, दारूबंदी संदर्भात अ, अ, भरपूर म्हणजे प्रयत्न करण्यात आले आहेत. काय सांगाल, काय विषय होता?
विषय म्हणजे दारूपासून खूपच अ, अडचणी निर्माण झाल्या आहेत. जवान जवान मुलं दारू पित आहेत आणि त्याच्यामुळे मी झाली दोन हजार तेवीसपासून, तेव्हापासून महिलांची मागणी आहे की तुम्ही दारू बंद करा, दारू.
पाहतात आणि जवान मुलं सुद्धा, शाळेतील विद्यार्थी हे सुद्धा दारू पिण्याच्या मार्गावर आहेत. त्या उद्दिष्टानं गावातील महिलांनी पुढाकार घेऊन आणि आम्ही त्यांच्यासोबत राहून हा दारूबंदीचा ठराव मंजूर केलेला आहे.
दारूबंदी संदर्भात एक ठराव घेऊन दारू बंद करण्यात आली आहे, काय सांगाल?
सर, दा ठराव घेण्याचं कारण म्हणजे आमच्या गावात दारूचा व्यसन अति प्रमाणात झालेला आहे.
हं.
शाळेच्या मुलांवर परिणाम पडत आहे. काही जणाचे घरगुती म्हणजे घ परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत.
हं.
महिला खूप ग्रस्त झाल्या आहेत दारूमुळे आणि त्याच्यासाठी म्हणजे आम्ही विचार केला की दारू बंद झालीच पाहिजे.
हं.